नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावण सोमवार आलेला आहे. आपण या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत करत असतो. हे व्रत खूप प्रभावी मानलं जातं. हे व्रत आपण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होत असते आणि म्हणून प्रत्येकजण श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो. परंतु हे व्रत करत असताना काही नियमांचं पालन देखील करणं खूप महत्त्वाचं असतं, तरच आपल्याला त्या व्रताचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. श्रावण सोमवारचा उपवास तुम्ही करत असेल तर तुम्हाला या तीन भाज्या खाऊनच श्रावण सोमवारचा उपवास सोडायचा आहे, त्याशिवाय आपल्याला उपवासाचं फळ हे मिळणार नाही. तसेच उपवास सोडताना या दोन भाज्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत. उपवास केला असेल तर उपवासाच्या दिवशी काय काय खावे, तसेच या श्रावणी सोमवारला भगर चालते का, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा जेणेकरून तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल, आणि सोबतच हा उपवास कधी सोडावा, संध्याकाळी की दुसऱ्या दिवशी, तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं पालन करावं जेणेकरून आपलं व्रत जे आहे तर ते योग्य रीतीने पूर्ण होईल, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण अमावस्या आहे, तेव्हा श्रावण महिना हा समाप्त होणार आहे. तर या श्रावण महिन्यात यावर्षी एकूण चार सोमवार आलेले आहेत. काही वेळेत पाच सोमवार येतात, यावर्षी चारच सोमवार जे आहेत तर ते आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला चारही सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे आणि हे श्रावणी सोमवारचे व्रत श्रावणातील पहिल्या सोमवारपासून सुरू केले जाते आणि श्रावणाच्या शेवटच्या सोमवारपर्यंत हे व्रत पाळले जाते. श्रावणातल्या सोमवारी केलेली पूजा, व्रत यांचे आपल्याला तात्काळ शुभफळ जे आहे तर ते मिळत असते. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रावणी सोमवारचा उपवास आवर्जून करावा.
तसा श्रावण अनेक वेगवेगळ्या प्रकारे पाळला जातो. काही लोक संपूर्ण श्रावण महिनाभर सुद्धा उपवास करतात, तर काही जण फक्त श्रावणातले सोमवार करतात किंवा काही जण शनिवार सुद्धा करत असतात. तसेच बरेच जण एक टाइम जेवण करतात आणि काही जण जेवताना मौन पाळतात. अशा वेगवेगळ्या प्रकारे श्रावण जो आहे तर तो पाळला जातो. श्रावण महिन्याला शंकराच्या उपासनेचा महिना मानला जातो. हा काळ भगवान शंकराला समर्पित असून तो अत्यंत भक्ती आणि श्रद्धेने पाळला जातो. आणि श्रावण सोमवार हा शंकरांचा आवडता वार आहे, म्हणून शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुली सुद्धा उपवास करतात. महिला सुखी विवाहिक जीवनासाठी श्रावणी सोमवारचे व्रत करतात, तर मुली योग्य जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार जे लोक श्रावणी सोमवारी भगवान शंकराची धार्मिक विधीने पूजा व्रत करतात त्यांना सर्व सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य जीवन प्राप्त होते. कारण या काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकर यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. आणि म्हणून असं म्हटलं जातं की जर अविवाहित मुलींनी श्रावणी सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. म्हणून विवाहित महिलांबरोबरच अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत करू शकता. तर या दिवशी व्रताची सुरुवात आपल्याला शुद्धीकरणाने करायची असते. आपले शरीर शुद्धीसाठी आपण स्वच्छ स्नान करायचं आहे, पण त्यासोबतच मन आणि आत्मा यांची देखील शुद्धता असणं आवश्यक आहे. म्हणजे या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो त्या दिवशी आपण आपल्या मनाचा सुद्धा व्रत केलं पाहिजे. म्हणजे काय, तर सगळ्यात आधी आपल्या मनावर आपण संयम ठेवला पाहिजे. मग तो खाण्यापिण्याच्या गोष्टीवर असेल किंवा आपल्या मनावर असेल किंवा शरीरावर असेल, एक दिवस का होईना संयम ठेवला पाहिजे. मनावर संयम ठेवला म्हणजे कोणाबद्दलही वाईट बोलू नये, कोणाबद्दलही आपल्या मनात वाईट विचार येऊ नयेत, कोणाचीही निंदा करू नये, घरामध्ये बाहेर भांडणे वादविवाद करू नये. थोडक्यात काय, उपवास करत असताना शक्य होईल तेवढे आपले चित्त शांत ठेवावे. मनामध्ये कोणाबद्दलही विकल्प, वाईट विचार, शंका जी आहे तर ती आणू नका. कारण उपवासाचा खरा अर्थ असा आहे की उपवास म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. आणि म्हणून परमेश्वराच्या जवळ आपण जेवढी निवास करतो, मंत्राचं जागरण करतो, त्या देवाचे नामस्मरण, कीर्तन, जप हे सर्व काही करणे याला उपासना असं म्हणतात. शारीरिक उपवासाबरोबरच उपासनेलाही तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जमेल तेवढी शिवशंकरांची उपासना करायची आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप असेल तर तो तुम्ही ऐकू शकता. त्यासोबतच शिवलीला अमृतचा अध्याय वाचायचा असेल, अशी कोणतीही तुम्ही महादेवाची सेवा जी आहे तर ती करू शकता. आपल्याला उपवासासोबतच आध्यात्मिक चिंतन आणि ध्यान करायचे आहे. संपूर्ण दिवसभर दैवी शक्तीवर लक्ष केंद्रित करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे. नकारात्मक विचार आणि वादविवादपासून दूर राहायचं आहे आणि उपवासाचा उद्देशच मन आणि आत्म्याला शुद्ध करणे आहे. त्यामुळे शांतता राखणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचं आहे. शक्य नसेल तर या गोष्टी नक्की पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर पांढरी शुभ्र कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. महादेवांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शंकराची अगदी मनोभावे पूजा करू शकता. शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती करू शकता. दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन शंकराचे दर्शन नक्की घ्यायचं आहे. महादेवाला खूप काही करावे असं लागत नाही, फक्त एक तांब्या पाणी जर तुम्ही अर्पण केले तर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. या दिवशी संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. दिवसभरामध्ये तुम्ही दूध, फळे घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालती ती फळे, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्यापासून बनवलेले पदार्थ जे असतात तर ते सुद्धा तुम्ही सोमवारच्या व्रतामध्ये खाऊ शकतात. तसेच बऱ्याच भागांमध्ये श्रावणी सोमवारी वरई म्हणजेच भगर देखील खाल्ली जात नाही. म्हणजेच महादेवाचा जो उपवास असतो, श्रावणी सोमवार असेल किंवा महाशिवरात्री असेल, हरतालिका असेल, या महादेवाच्या कोणत्याच उपवासाला अनेक भागांमध्ये भगर खाल्ली जात नाही. असं म्हणतात की महादेवाच्या उपवासामध्ये भगर चालत नाही. जर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत असेल तर आवर्जून तुम्हाला भगरीचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तसेच यासोबतच बरेच जण श्रावणी सोमवारला तिखट मीठ पण खात नाही, म्हणजे तिखट आणि मीठ घातलेले कोणतेच पदार्थ खात नाही. जर तुम्ही सुद्धा हा नियम पाळत असेल तर आवर्जून तुम्ही या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात घ्यायच्या आहेत. तसे तर कुठेही पुराणामध्ये असा उल्लेख केला नाही की श्रावण सोमवारी तिखट आणि मीठ जे आहे तर ते खाऊ नये. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल तर ते तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर या व्रतामध्ये रताळे, उकडलेला बटाटा, राजगिरा यासारखे पदार्थसुद्धा या व्रतामध्ये खाल्ले जातात.
त्याचबरोबर ज्यांनी श्रावणी सोमवारचं व्रत केलेलं आहे तर त्यांनी या सोमवारच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये व्रत सोडले तरीसुद्धा चालते. त्याचबरोबर श्रावण सोमवारचा उपवास सोडताना आपल्याला या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या अजिबात खायच्या नाहीत. त्यामध्ये कांदा आणि लसूण. कांदा लसूण हे पूर्णपणे तामसिक पदार्थ मानले जातात. राहू केतूचं प्रतीक त्यांना मानलं जातं. त्यामुळे बघा, जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण वापरला जात नाही. बरेच जण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे पूर्ण महिनाभर वर्ज्य करतात, परंतु ते प्रत्येकाला शक्य नसते. म्हणून किमान श्रावण सोमवारी देखील आपण उपवास सोडताना हे पदार्थ जे आहेत, या भाज्या ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्या. चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूण घातलेल्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तसेच देवाला नैवेद्य दाखवताना सुद्धा त्यामध्ये कांदा आणि लसूण वापरलेला नसावा याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे व्रत सोडत असताना आपल्याला चुकूनही वांग्याची भाजी जी असते तर ती सुद्धा बनवायची नाहीत. व्रत सोडताना वांग्याची भाजी देखील पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. तसेच या दिवशी आपल्याला काही अशा भाज्या आहेत तर त्या खाऊनच सोमवारचं व्रत जे आहे तर ते सोडायचं असतं. त्यामध्ये सोमवारचा उपवास सोडताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. कारण मुळा खाल्ल्याशिवाय सोमवार रुजू होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये सोमवार सोडताना त्यांच्या ताटामध्ये मुळा हा असतोच. मग तो तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता किंवा तुम्हाला असाच खाऊ वाटत असेल तर मुळ्याची भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता. जेवणामध्ये अतिशय छान लागते तीसुद्धा, अगदी थोडा का होईना पण श्रावणी सोमवार सोडताना तुम्हाला मुळा हा आवर्जून खायचा आहे, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचा पूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. या दिवशी रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात, मुळा, शेपूची भाजी, चपाती असे साधारण पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायचे असतात. हे सात्विक पदार्थ असतात आणि त्यामुळे देवांना नैवेद्य दाखवून आपल्याला तेच पदार्थ जे आहेत तर ते उपवास सोडताना खायचे असतात. तसेच श्रावण सोमवारचा उपवास सोडताना एक तरी पालेभाजी बनवावी असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये भरपूर पालेभाज्या असतात. शेपू, मे मेथी किंवा इतर कुठलीही भाजी जी आहे तर ती तुम्ही व्रत सोडताना बनवू शकतात, परंतु कांद्याची पात जी आहे तर ती तुम्हाला अजिबात बनवायची नाही, कारण कांद्याबरोबरच कांद्याची पात देखील पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. तसेच हे व्रत सोडताना शक्यतो रात्रीच्या वेळी कडधान्याचा उपयोग करू नका, कारण कडधान्य जे असतं तर ते पचायला जड असतं, त्यामुळे आपल्याला पोटाला त्राससुद्धा होऊ शकतो. म्हणून शक्यतो रात्रीच्या वेळी तुम्ही उपवास सोडताना कडधान्याचा वापर जो आहे तर तो करू नका.
जास्तीत जास्त आपल्याला सात्विक पदार्थांचं सेवनच जे आहे तर ते करायचं आहे. हे व्रत सोडत असताना कोणाशीही वादविवाद करू नका किंवा जेवण करत असताना कोणाशीही बोलू नका. शांततेमध्ये तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, तरच या व्रताचं शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.